एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आज प्रतापूर गावामध्ये जागतिक योग दिनाच्या निमित्ताने जि.प.प्राथमिक शाळा प्रतापूरच्या मैदानावरती योग दिनाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. M S Marathi news network मुख्य संपादक मोहम्मद शेख. दिनांक एकवीस या कार्यक्रमांमध्ये गावातील प्राथमिक शाळेचे विद्यार्थी, अंगणवाडीचे विद्यार्थी, आजी माजी लोकप्रतिनिधी, माजी सैनिक, सर्व शाळांचे मुख्याध्यापक व शिक्षक स्टाफ, अंगणवाडी सेविका व मदतनीस आणि ग्रामस्थ उपस्थित होते. योग सेंटरचे केंद्रप्रमुख म्हणून प्राथमिक शिक्षक सूर्यकांत गुरव सर यांनी चोखपणे जबाबदारी पार पडली. या योग दिनाच्या कार्यक्रमाला सरपंच तुकाराम खांडेकर, उपसरपंच सद्दाम सोनीकर, भाजपाचे जत तालुका उपाध्यक्ष आणि जिप प्राथमिक शाळा समितीचे अध्यक्ष गणेश उर्फ तुळशीराम खांडेकर, माजी सरपंच माणिक वाघमोडे, माजी उपसरपंच आणि विद्यमान सदस्य बाळासो खांडेकर, ग्रा पं सदस्य संगीता खांडेकर, ग्रा पं सदस्य बलू खांडेकर, आशा सेविका आशाताई शेंडगे, अंगणवाडी सेविका अनिता हिंगमिरे, रिनाज शेख, रुक्या शेख, माजी उपसरपंच आनंदा खांडेकर, राजेंद्र सरगर, मधुकर मिसाळ, अंकुश हेगडे, कृष्णा खांडेकर, उद्योजक विकास मिसाळ, ज्येष्ठ नागरिक जगन्नाथ कोकनूर, ग्रामरोजगार सेवक किरण खांडेकर, अग्रणी सोशल फाउंडेशनचे संस्था प्रमुख हजरतली सोनीकर असे सर्व उपस्थित होते व सर्वांनी नियोजन व सहकार्य केले. टेक्निकल सहकार्य बजेंत्री सर व जाधव सर यांनी केले. लाईव्ह पद्धतीने मोठी स्क्रीन लावण्यात आली होती. उपस्थित सर्वांनी चांगल्या पद्धतीने उत्साहामध्ये सहभाग घेऊन योगासन केले. शेवटी शालेय प्रशासनाच्या वतीने सर्वांचे आभार प्राथमिक शिक्षक अस्लम शेख सर यांनी मानले. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.